नमस्कार मित्रांनो, Yogesh gardening allमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला थोडक्यात मिरचीची माहिती देणार आहे. ढोबळी मिरची, शिमला मिरच वगैरे आपण म्हणतो तिला. तर माझ्याकडे टोटल नऊ झाडं आहेत त्याचे आणि त्याला मी आत्तापर्यंत काय काय दिले ते पण सांगणार आहे. हे बघू शकता, नऊ झाडं आहेत, एका लाईनला तीन तीन आहेत. हे बघा, एका लाईनला तीन आहेत, एक दोन तीन आणि मध्ये तीन आणि त्या साईडला तीन. आणि हे मी एक एक फूट अंतर सोडून आत लावलेलं आहे. अंतर दोन्हीचं समान, ह्या दोन्हीच्यामध्ये एक फूट असं एक फूट असं लावलेलं आहे. आणि मी घरची मिरची असते आपण बाजार मार्केटमधून आणतो, त्याचंच बी मी लावलेलं आहे आणि त्याचीच रोपं मी करून त्याच्या मिरच्या आज तुम्हाला दाखवणार आहे मी. हे बघू शकता तुम्ही, आता जवळून दाखवतो, प्रत्येक झाड दाखवून घेतो तुम्हाला. हे बघा, आता ह्याला टोटल मिरच्या किती आहेत बघा, एक दोन तीन चार, इथं पाच, हे इथे एक, हे सहा, सात आणि वर बघा फुलं पण किती लागले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता मार्च एप्रिल चालू आहे, मार्चमध्ये लावलेली आहे मी मिरची. मार्चच्या मी तीन तारखेला लावलेली आहे मिरची. बघू शकता मिरच्या कशा यायला लागल्यात, हे ढोबळी मिरची. हे बघा, बघू शकता एक फूट हाईट आहे ह्याच्यात सध्या, एक सव्वा फूट. बघू शकता मिरची किती लागली जबरदस्त. ह्याला काय काय दिलंय ते पण मी सांगणार आहे. आता बघू शकता प्रत्येक मिरचीला बघा तुम्ही, हे बघू शकता. आणि मला ह्याला बांधलं एखादा कपडा, आपला खराब कपड्याने तो फाडून मी त्याला बांधलेला आहे. ह्याचं मी काहीही विकत आणलेलं नाही, आता आपण थोड्या मिरच्या घेतल्यात बियापासून पार खाण्यापर्यंत ह्याला मी काहीही विकत टाकलेलं नाही आणून. कुठलं केमिकल खत नाही, कुठलं केमिकल फवारणी नाही, काय नाही. हे बघू शकता. ह्याचं आता एक मला फवारणी घेणे जरुरीची आहे ह्याला. हे जे पानं तुम्हाला असे दिसतात, हे बघू शकता, हा लेप कर्ल म्हणतो आम्ही ह्याला, हा व्हायरस आहे एक प्रकारचा. तर ह्याला मी आता ताक फवारणार आहे, थोडंसं आणून ताकाची फवारणी करणार आहे. एक अर्धा लिटर ताकामध्ये मी दोन लिटर पाणी ओतून ही फवारणार आहे, किंवा हाताने शिंतळलं तरी चालतं वरती. आणि हे बघू शकता आपण मिरची, हे बघा आता इथे दाखवतो तुम्हाला मिरची किती कणखर साईज आहे, बघू शकता.
हे बघा, सुंदर मिरची आलेली आहेत. आणि ह्या ठिकाणी बघा, ह्या बघा, जागा पुरत नाही त्यांना, अशी मिरची लागली. हे बघा, दाटण होते त्यांना. तर मला ह्या दोऱ्या काही सोडावं लागणार आहेत. ह्या ठिकाणची दोरी मला सोडावं लागणार आहे, कारण काही दाटते मिरचीला अडचण करते. बघा, प्रत्येक मिरची दाखवतो तुम्हाला ह्या ठिकाणी पण बघा. तर ह्याला मी आत्तापर्यंत काय केलं, रोप लावताना ह्याचं बी मी घेतलं एका ट्रेमध्ये, ह्याचं रोप तयार केलं. एक महिना गेला माझ्या त्यात, फेब्रुवारीमधला, आणि मार्चमध्ये ह्याचं मी रोप आणून इथं लावलं. लावते वेळेस ह्याला मी गांडूळ खत टाकलं एक टोपलं एवढ्या रानात, म्हणजे साधारण एक पाच किलो गांडूळ खत, पाच किलो शेणखत टाकलं एवढ्या नऊ झाडाला. आणि त्याच्यावर फक्त मी पंधरा दिवसातून तीनदा म्हणजे पाच पाच दिवसाला जीवामृत ह्याच्या बुडाला ओतलेलं आहे आणि हे इथं ओतलेलं आहे. आणि अजून एकही फवारणी घेतली ना तेव्हापासून, किडीची नाही ना कुठली काही नाही. आता फक्त मला एक फवारणी घ्यायची ह्याला ताकाची, किंवा मी ताक शिंतोडून देईन. हा रोग जो आहे हा निघून जाईल. हा हा जो पत्ता दिसतो बघा तुम्हाला मोडपल्यासारखा थोडासा, हा लीफ व्हायरल म्हणतो म्हणतात ह्याला. हे बघू शकता असा हा हे असा ह्या रोगासाठी आपल्याला आता ताक फवारणं महत्त्वाचं आहे. आणि ह्याला मला संध्याकाळी आज मी ह्याला खत टाकणार आहे, मी घरी बनवलेलं. त्यात तुम्हाला सांगतो तांदळाचं पाणी आहे दोन लिटर, तांदळाचं पाणी दोन लिटर, परत गूळ असतो आपला काळा गूळ घेतलेला आहे पावशेर, आणि त्याच्यात वीस लिटर गाईचं गोमूत्र टाकून ते रात्रभर मी दोन तीन दिवस झालं झाकून ठेवलेलं आहे पॅक करून. त्यातलं एक लिटर पाणी बनवलेलं, ताक घेणार अर्धा लिटर, आणि सर्व मिक्स करून वीस तीस लिटर पाण्यामध्ये मिक्स करून मी ह्यांना एक एक लिटर त्याचा डोस देणार आहे आज संध्याकाळी. बस, ह्याच्यावर मी मिरचीच काढणार आहे, बाकी काही करणार नाही परत. एखादी वाटली तर किंचित असा एखादा रोग वगैरे पडलेला असेल काय असेल तर नीम ऑइल किंवा जीवामृत ह्याच फवारण्या घेत जाईन मी. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला माहिती कशी वाटली माझी ती कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Yogesh gardening all चॅनलला लाईक करा. धन्यवाद.